नमस्कार मित्रांनो, डोके लढवा kode sodava. कोडे नंबर एक. माणसाची अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी ओली असते? जीभ. कोडे नंबर दोन. प्रकाश पंखामध्ये घेऊन फिरतो रात्रीला, हिवाळा असो की पावसाळा, दिवा जळवत फिरतो बिना तेलाचा, ओळखा पाहू मी कोण? तर मित्रांनो, उत्तर आहे काजवा. कोडे नंबर तीन. कोकणातून आला एक भट, त्याला धर की आपट. मित्रांनो, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. उत्तर आहे नारळ. कोडे नंबर चार. अटांगण पटांगण लाल लाल रान अन बत्तीस पिंपळांना एकच पान, ओळखा पाहू मी कोण? जीभ, दात आणि तोंड. कोडे नंबर पाच. अशी कोणती गोष्ट आहे जी गरीब लोक फेकून देतात आणि श्रीमंत लोक खिशात ठेवतात? ओळखा बरं. तर याचं उत्तर आहे शेंबूड. कोडे नंबर सहा. असे कोणते फूल आहे ज्याला रंगही नाही आणि वासही नाही? ओळखा बरं. उत्तर आहे एप्रिल फूल. तर मित्रांनो, मराठी गमतीशीर कोडे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.